नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण प्रश्न तुमचे असणार आहे, उत्तर आमचे असणार आहे आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडला कोणते विद्यार्थी इलिजिबल असणार यासाठी आपण एक व्हिडिओ बनितला बनवलाय. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर पटकन Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती जायचंय. M B B S, B D S, B A M S, B H M S stray vacancy round कोणते विद्यार्थी पात्र असणार, कट ऑफ कमी होणार, हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर पटकन या ठिकाणी काय करायचंय, व्हिडिओला बघायचंय आणि जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल का तुम्ही जो चौथा राऊंड होणार आहे त्याला एलिजिबल आहात का नाही आहात. आता ज्या विद्यार्थ्यांना तुम्हाला जे काही प्रश्न पडत असतील बघा ते सर्व प्रश्न देखील तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. ओके, सर मुझे बीडीएस मिला है थर्ड राउंड में और बीएमएस बीएमएस का एक बार भी नहीं मिला है, तो क्या मैं बीएमएस के स्ट्रे वैकेंसी के लिए एलिजिबल हूँ? Sir please reply. Yes, शंभर टक्के. जर तुम्हाला बघा group A, group B, group C ह्या तिन्ही ग्रुपची वेगवेगळी काउन्सिलिंग असते. जर तुम्हाला ग्रुप ए ला जर अलॉटमेंट झाली तर तुम्ही ग्रुप बी साठी, जर तुम्हाला ग्रुप बी मध्ये पहिल्यापासून कुठल्याही राऊंडला अलॉटमेंट झालेली नसेल तर तुम्ही ग्रुप बी च्या स्ट्रे वेकन्सी राऊंड साठी एलिजिबल असता. ओके, त्यानंतर बघा फिमेल एसईबीसी दोनशे चौऱ्याण्णव, ऑल इंडिया रँक चार लाख साठ हजार तीनशे एक, बीएमएस सेमी गव्हर्नमेंट भेटेल का? यस, शंभर टक्के. प्रॉपरपणे करा, बीएमएस ला अलॉटमेंट होऊन जाईल. ओके, बघा तुम्हाला जर प्रॉपर काउन्सिलिंग करायचे असेल तर तुम्ही Next Step Academy सोबत जोडू शकता. ओके, आपल्या सोबत जर तुम्हाला जोडायचं असेल तर हा व्हॉट्सअप नंबर आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero, या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. I am interested in paid counselling. Okay, मात्र नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला या ठिकाणी परफेक्ट लिस्ट बनवून दिली जाणार. दोनशे एकवीस मार्क आहे, एसईबीसी बीडीएस नाही होणार, दोनशे एकवीस वरती बीडीएस ला अलॉटमेंट नाही होणार. त्यानंतर तुम्हाला जे काही प्रश्न असतील मित्रांनो पटापट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे, कॉल कोणीच नाही करायचा बघा खूप सारे विद्यार्थी कॉल करताय. ओके, तर कॉल घेण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही बघा आता, तर आम्ही तुमचे असेच लाईव्ह मध्ये सगळे प्रश्नांचे आन्सर देऊ शकतो. Okay, hello sir, all India rank पाच लाख सत्तावीस हजार आठशे नव्याण्णव, O B C category, B A M S fourth राऊंडला मिळेल काय? मार्क दोनशे बहात्तर आहे. बघा चान्सेस कमी आहे. ओके, प्रॉपरपणे स्ट्रे वेकेन्सी राऊंडला काउन्सिलिंग करा, तुम्हाला भेटलं तर भेटून पण जाईल, पण या यावरती पॉसिबल आहे, थोडं प्रॉपरपणे जा. ओके, अनालिसिस करत चला, सीट्स किती वॅकंट आहे, आपल्यावरती अजून किती कॅन्डिडेट आहात, तर तुम्ही या गोष्टीचं जर प्रॉपर अनालिसिस करताय तर तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी काय होऊ शकते मित्रांनो, अलॉटमेंट होऊ शकते. आता यानंतर तुमचे जे काही प्रश्न असतील बघा पटापट कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे, मी तुमच्या सर्व प्रश्नांचा आन्सर देतोय.
एस टी कॅटेगरी दोनशे सत्तेचाळीस, ऑल इंडिया रँक सहा लाख अकरा हजार चारशे एकोणतीस, बीएमएस भेटू शकतो. प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, बीएमएस साठी अलॉटमेंट होऊ शकते. ओके, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. त्यानंतर बघा सर, ऑल इंडिया रँक पाच लाख सत्तावीस हजार आठशे नव्याण्णव, बीडीएस ला मिळेल का फोर्थ राऊंडला? OBC category yes, B BDS ला अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, बीडीएस साठी अलॉटमेंट होऊ शकते. ओके, त्यानंतर बघा एकशे सत्याऐंशी बीएमएस भेटेल का सर प्लीज? आयक्यू कोट्यामधून अलॉटमेंट होईल, आयक्यू मधून तुम्हाला बीएमएस ला अलॉटमेंट होईल. एक मिनिट द्या फक्त, आपल्या ग्रुपमधील लिंक शेअर करतोय. त्यानंतर बघा दोनशे पन्नास एस सी कॅटेगरी आहे, सहा लाख तीनशे बावन्न, बीएमएस पॉसिबल होईल का? नाही होणार, एवढ्या रँक वरती नाही होणार. एकशे पंधरा BHMS भेटेल का? एकशे पंधरा वरती BHMS ला अलॉटमेंट नाही होणार. ओके, दोनशे एकोणनव्वद O B C female semi government B M S मिळेल का? चार लाख चौऱ्याहत्तर एकशे तीन रँक वरती. यस, शंभर टक्के, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, अलॉटमेंट होईल. ओके, तीनशे एक Jain minority stray vacancy round, yes शंभर टक्के बीएमएस ला अलॉटमेंट होईल, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, हा स्ट्रे वेकेन्सी राऊंड साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो? उद्यापासून आपण बघा प्रॉपर प्लॅन केले संभाजीनगरचे, त्यानंतर तुम्हाला पुणे, मुंबई, नाशिक, यवतमाळ, अमरावती, जेवढे काही महाराष्ट्रामध्ये सिटी असतील आणि त्या सिटीजमध्ये जेवढे काही कॉलेजेस असतील त्या सर्व सिटीजचा आपण उद्यापासून आपल्या नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलला सर्व सिटीचे कॉलेज सांगणार आहे मित्रांनो. ओके, आता बघा त्यानंतर दोनशे एक्क्याण्णव मार्क्स आहे S C B C female, all India rank चार लाख अडुसष्ट हजार एकशे एक्केचाळीस, कोणतं मिळेल हे जर प्रॉपर जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत पेडला जॉईन करावं लागणार आहे मित्रांनो. पेडला जर जॉईन करायचं असेल तर व्हॉट्सअप नंबर आहे बघा, याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता. चारशे एकाहत्तर S C B C rank आहे बघा या ठिकाणी, एमबीबीएस मिळेल का? चान्सेस आहे, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, त्यानंतर बघा चारशे एकवीस बीडीएस गव्हर्नमेंट मिलेगा क्या? यस, शंभर टक्के प्रॉपरपणे करा. चारशे एकवीस वरती बीडीएस भेटू शकतो. फक्त एवढंच विषय. आता जो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड आहे, या स्ट्रे वेकन्सी राऊंडला जर सीट्स वॅकंट असतील तर तुमचं अलॉटमेंट होऊ शकतं आणि सीट वॅकंट असतात, फक्त प्रॉपर अनालिसिस करायचं मित्रांनो. आणि या राऊंडला काय करायची, कोणतीही मिस्टेक करायची नाहीये. ओके, कारण खूप सारे विद्यार्थी आता बघा, तुम्हाला जर या ठिकाणी चुकीचा कॉलेज भेटतोय, स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी तुम्ही जाताय, तुम्हाला जो कॉलेज नाही हवे तो कॉलेज जर अलॉट होतोय आणि जर तुम्हाला तिथे ऍडमिशन घ्यायचं नसेल तर डायरेक्ट तुम्ही प्रोसेसच्या बाहेर होणार. नंतर कोणतंही नवीन रजिस्ट्रेशन काही करून तुम्हाला पुढच्या काउन्सिलिंगसाठी पार्टिसिपेट करता येणार नाही. म्हणून आताच माहित असायला पाहिजे तुम्हाला का तुमचा नंबर कुठे लागू शकतो, बरोबर. तर यासाठी नेक्स्ट स्टेप अकॅडमी तुम्हाला एकदम परफेक्ट या ठिकाणी लिस्ट बनवून देणार, ज्यामध्ये तिसऱ्या राऊंडला जेवढे काही कॉलेजेस होते बघा पार्टिसिपेट केलेले, जेवढ्या कॉलेजचं सीट मॅट्रिक्स मध्ये नाव होतं त्या कॉलेजचा काय कट ऑफ गेले, कॅटेगरी वाईज हे सगळं अनालिसिस करणार नेक्स्ट स्टेप अकॅडमी आणि तुम्हाला देणार. म्हणजे त्यामधून तुम्हाला एक अंदाज येणार का तुमचा नंबर कुठे लागू शकतो. Okay, first stray vacancy round नंतर नेक्स्ट राऊंड लिस्ट चेंज करता येते का? नाही. जर पहिला राऊंड होतोय, ऐका, जर तुम्ही स्ट्रे वेकन्सीच्या पहिल्या राऊंडला चॉईसेस भरताय तर त्या चॉईसेस तुमच्या फायनल असणार, त्यानंतर नव्याने तुम्हाला चॉईसेस ऍड करता येणार नाही. जर स्ट्रे वेकन्सीच्या पहिल्या राऊंड नंतर जर सीट्स वॅकंट राहत आहे मित्रांनो, तर त्यानंतर डायरेक्ट नव्याने सिलेक्शन लिस्ट येणार. ओके, त्यानंतर बघा ऑल इंडिया रँक आहे बघा सात लाख पाच हजार तीनशे अठ्ठ्याण्णव, एस एम एल आहे बघा चौवेचाळीस हजार चोवीस, ओबीसी कॅटेगरी आहे. ओके, नीट स्कोर दोनशे बावीस आहे. प्रायव्हेट बीडीएस भेटेल का? चान्सेस कमी आहे, पण प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. ओके, शेवटच्या राऊंड पर्यंत टिकून राहा, अलॉटमेंट होऊ शकते जर तुम्ही प्रॉपरपणे काउन्सिलिंग करताय तर. ओके, त्यानंतर दोनशे अठ्ठ्याण्णव ईडब्ल्यू एस कॅटेगरी बीएमएस शंभर टक्के, दोनशे अठ्ठ्याण्णव वरती शंभर टक्के अलॉटमेंट होईल. कुठं अलॉटमेंट होईल हे जर जाणून घ्यायचंय तर आताच मित्रांनो nine six triple nine zero seven seven double zero या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. I am interested in paid counselling, सर्व माहिती तुम्हाला दिली जाईल. तुमचा नंबर कुठे लागू शकतो हेही तुम्हाला सांगितलं जाईल. ओके, दोनशे एकोणचाळीस S C category B D S possible आहे का? ऑल इंडिया रँक कमेंट करा तुमची, मी तुम्हाला सांगतोच आहे. ओके, ऑल इंडिया रँक चार लाख पंचावन्न हजार एकशे सोळा, विजय बीएमएस भेटेल का? प्रॉपरपणे करा, अलॉटमेंट होऊ शकतो. ओके, शंभर टक्के रमेश सर, रमेश पवार सर शंभर टक्के प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायचंय, शंभर टक्के तुम्हाला बीएमएस अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये अलॉटमेंट होईलच. दोनशे ऐंशी. ओके, शिंदे सर, दोनशे ऐंशी ओबीसी पाच लाख एक हजार सातशे तेहतीस बीएमएस भेटेल का? यस, प्रॉपरपणे जर तुम्ही काउन्सिलिंग करताय तर तुम्हाला शंभर टक्के अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सीट अलॉटमेंट होणार. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल, पटकन काय करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, कारण जेणेकरून हा व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत काय होईल, जास्तीत जास्त रीच वाढेल याचा, तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होईल. म्हणून या ठिकाणी काय दाखवायचंय, तुमचं सपोर्ट दाखवायचं जर तुमचे प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होत असतील तर. ओके, एस टी कॅटेगरी आहे, Maharashtra B D S stray vacancy round मध्ये होणार का? ओके, शरद श्रद्धा श्रद्धा मॅडम, या ठिकाणी तुमचं ऑल इंडिया रँक मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला सांगतोय. ओके, एकशे एकोणतीस ओबीसी एनटीडी बीएचएमएस मिळेल का? एकशे एकोणतीस वरती बीएचएमएस नाही मिळणार, चारशे बहात्तर आहे बघा. एमबीबीएस साठी ट्राय करू शकता, चान्सेस आहे. ओके, त्यानंतर बघा, हा बघा, जर मायनॉरिटी कॉलेज जरी असेल आणि तुमचा नंबर त्या कॉलेजला जर तुम्हाला ओपन कोट्यामधून सीट अलॉटमेंट होते तर तुम्हाला कॅटेगरीचा मायनॉरिटी कॉलेजमध्ये सुद्धा बेनिफिट होणार. फक्त तुम्हाला महा डीबीटी वरती फॉर्म भरायचा आहे. ओके, तुमचा जो काही फी स्ट्रक्चर असेल कॉलेजचा तो घ्यायचा आणि त्याचा तुम्हाला फॉर्म भरावा लागतो. ओके, या राऊंडला चॉईस फिलिंग नाही केली तर सेकंड राऊंड पार्टिसिपेट करता येते का? बघा, स्ट्रे वेकन्सीच्या पहिल्याच राऊंडला तुम्हाला चॉईसेस भरायच्या. जर तुम्ही स्ट्रे वेकन्सीचा पहिला राऊंड सोडून देताय तर दुसऱ्या राऊंडसाठी कोणतेही नव्याने चॉईसेस भरले जाणार नाही, डायरेक्ट सिलेक्शन लिस्ट येणार. म्हणून आताच काय करायचंय, प्रॉपरपणे या ठिकाणी काउन्सिलिंग करायची मित्रांनो. ओके, त्यानंतर सहा लाख चाळीस हजार एकशे बेचाळीस एस सी कॅटेगरी आहे, प्रायव्हेट बीडीएस मिळेल का? यस, प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, बीडीएस ला अलॉटमेंट होऊन जाईल. ओके, तीनशे तेरा ओबीसी कॅटेगरी गव्हर्नमेंट और प्रायव्हेट कोणतेही मिळेल का? ऑल इंडिया कोटा एमबीबीएस मिळेल का? ऑल इंडिया कोट्यातून तर एमबीबीएस साठी अलॉटमेंट होणार नाही, इथून स्टेट कोट्यामधून सुद्धा होणार नाही. तीनशे तेरा या स्कोरवरती बीएमएस ला अलॉटमेंट होऊ शकते, ते पण प्रायव्हेट कॉलेजला. ओके, आणि त्या मॅडम तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुमचं बीएमएस ला प्रायव्हेट कॉलेजला अलॉटमेंट होऊ शकते, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करायची. ओके, ऑल इंडिया रँक चार लाख पंच्याऐंशी हजार सहाशे पाच, स्कोर दोनशे पंच्याऐंशी, S E B C category stray vacancy फर्स्टला BMS मिळेल का? प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा, शंभर टक्के दोन हजार पंचवीस सव्वीस या अकॅडमिक इयर मध्ये तुम्हाला बीएमएस ला अलॉटमेंट होऊ शकते. ओके, आठ लाख चौतीस हजार सहाशे एक S T category Maharashtra stray vacancy round मध्ये बीडीएस होणार का? यस, शंभर टक्के बीडीएस साठी अलॉटमेंट होऊ शकते शंभर टक्के, फक्त प्रॉपरपणे काउन्सिलिंग करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही आता लाईक करत नाही विद्यार्थी मित्रांनो, तर आपण या सेशनला या ठिकाणी स्टॉप करणार आहे. बघा, ओके, या सेशनला आपण स्टॉप करणार आहे आता. आणि तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते कोणत्याही प्रश्नाचा आपण या ठिकाणी आता आन्सर देणार नाही. तर बत्तीस लाईक आहे बघा, आता फक्त बत्तीस लोक बघताय. ज्या विद्यार्थ्यांनी अजून लाईक केलं नसेल पटापट लाईक करून द्या. ओके, ज्यांना जॉईन करायचं असेल ते मात्र nine six triple nine zero seven seven double zero WhatsApp नंबरवरती मेसेज करू शकता. नऊशे नव्याण्णव मध्ये तुम-, तुम्हाला या ठिकाणी काय दिलं जाईल, पूर्ण माहिती दिली जाईल. ओके, आता जर तुम्हाला जर पुढे जायचं असेल इथून जेवढे लोक बघतायत तेवढे ऍटलिस्ट लाईक झाले तर आपण पुढे या ठिकाणी काय करूया, सेशन घेऊया, नाहीतर मग इथे स्टॉप करूया. जे विद्यार्थी कमेंट करतायत त्यांनी काय करायचं, लाईक सुद्धा करायचंय, कारण जोपर्यंत लाईक होणार नाही तोपर्यंत आपण पुढेच जाणार नाही सेशनच्या. आपण स्टॉप करणार आहे या ठिकाणी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची या ठिकाणी रजा घेतो. ओके, जेवढे लोक बघत होते तेवढे लोक जर लाईक करत नाही, फक्त जर माहिती ऐकताय तर याला काही विशेष गोष्ट नाही. सर स्टॉप करून घ्या, करून टाका, स्टॉप करून टाका, करा स्टॉप करा, करा एंड करा, एंड करा, करा ना मंगेश सर, एंड करा.